Dalmandai Foundation च्या वतीनं सुरू झालेल्या जल है तो कल है या मोहिमेतून Deulgaon Siddhi, Gundegaon आणि परिसरातील वन्य प्राण्यांसाठी गावकऱ्यांसाठी पाण्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी Dalmandai Foundation चे अनेक मान्यवर उपस्थित होते. Dalmandai Foundation च्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होतं.
तहानलेल्या प्रत्येक जीवासाठी पाण्याचा एक थेंब म्हणजे अमृतच. दुष्काळात होरपळणाऱ्या आपल्याच बांधवांसाठी, माता भगिनींसाठी इतकंच नव्हे तर अगदी प्राण्यांसाठी सुद्धा पाणी पुरवणं यासारखं दुसरं कोणतंच पुण्य नाही. यासाठी Dalmandai Foundation चे आभार मानावे तितके कमीच आहेत, अशी प्रतिक्रिया नगरमधील VRDE जवळ असणाऱ्या महानुभाव आश्रमातील प्रमुख दिदी यांनी दिली आहे. Dalmandai Foundation च्या वतीनं दिनांक 25 मे रोजी तिथे एक उपक्रम घेण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. आम्हाला आमच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी सुद्धा पाणी उपलब्ध होत नव्हतं. पिण्याच्या पाण्याची सुद्धा मोठी अडचण होती. मात्र Dalmandai Foundation च्या उपक्रमानं आम्हाला खूप मोठा दिलासा मिळाला. याबद्दल त्यांचे तसेच त्यांना मदत करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींचे आभार त्यांनी मानले.
पाण्याची जेव्हा प्रत्येकाला किंमत कळेल तेव्हाच तो पाणी वाचू शकेल. आज आपण जर मी आज असा विचार केला, मी हे जे पाणी सांडते, जर मी हे वाचवलं तरच मला उद्या पाणी भेटणार आहे. जर मी हा जे वाचवलं नाही तर उद्या मला पाणी भेटणार नाही. म्हणून जर पाण्याची तुम्ही कपात केली तर पाणी वाचेल, नाही तर काही दिवसांनी आपल्याला कपात पाणी पिवावं लागेल.
Dalmandai Foundation नी यावर्षी जो उपक्रम चालू केला, जल है तो कल है. आमच्या नगर तालुक्यामध्ये भीषण दुष्काळाची परिस्थिती आहे. माणसांना पाणी भेटत नाही आहे, प्राण्यांना पाणी भेटत नाही आहे. हे सगळं आम्ही बघितल्यानंतर Dalmandai Foundation ने आपल्या हातामध्ये एक छोटासा उपक्रम घेतला. आज आम्ही दररोज 2.5 लाख लिटर ते 3 लाख लिटर पाणी मोफत पिण्याचं पाणी वाटप करत आहोत. त्यामध्ये आम्हाला सर्व सर्व ठिकाणून मुंबई, पुणा, नगर, व्यापारी वर्ग, मित्रवर्ग सगळ्यांचे भरपूर डोनेशन येत आहेत आणि त्याचा आम्ही सदुपयोग प्रत्येकाला पाणी देण्यासाठी करत आहोत. हे काम यावर्षी Dalmandai Foundation नी घेतलेलं आहे.
याप्रसंगी मुंबई येथील एका खाजगी आकाशवाणी वाहिनीचे प्रतिनिधी खास उपस्थित होते. Foundation च्या या आगळ्या वेगळ्या कार्यासाठी मुंबई आणि परिसरातील काही दात्यांनी दिलेल्या रकमेचा धनादेश यावेळी देण्यात आला. येणारा काळ हा पुन्हा अशा पाणीटंचाईचा असू नये यासाठी आता Foundation च्या माध्यमातून रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्रकल्प विविध गावातून लोकवर्गणी आणि काही सामाजिक संस्थांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. पहिल्या रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रकल्पाची सुरुवात महानुभाव आश्रम येथे करण्यात येणार आहे. पुढे ही योजना आणखी काही गावातून राबविण्याचा विचार आहे, असं Foundation चे अध्यक्ष श्री संजय ताथेड यांनी सांगितलं.
100 वाड्या वस्त्यांवर पाणी पोहोचवतोय प्राण्यांसाठी, माणसांसाठी. तांदळी, वडगाव, वाळकी, Gundegaon, राळेगण, म्हसोबा, Deulgaon Siddhi, खडकी, अरणगाव, कोल्हेवाडी, जेऊर, डोंगरगण, मांजरसुंबा इत्यादी ठिकाणी रोज नियमितपणे पाणी पुरवठा करतोय. तात्पुरती ताण भागवली आहे, परंतु आमचा एक सगळ्यांना एक मनातला विचार हा आहे की तुम्ही शेतकऱ्यांनी आता हे आलेली भीषण टंचाई ओळखून भविष्यात पुन्हा हे होणार नाही याच्या पद्धतीने पिकामध्ये नियोजन केलं पाहिजे.
मान्यवर महोदय, 91.1 FM radio city. माणूस जन्म कधी सार्थ होतो असं जर कुणी आम्हाला विचारलं तर आम्ही सहज सांगू की जेव्हा आपण गरजू माणसांच्या कामी येतो तेव्हा खरा मानव जन्म सार्थ होतो. तहानलेल्या जीवाचा आत्मा शांत व्हावा आणि त्याच्या तृप्त डोळ्यातला आशीर्वाद अनुभवावा याच्यासारखं दुसरं कोणतं बरं सुख आहे? नाहीच. भीषण दुष्काळाचे चटके सोसणाऱ्या तहानलेल्या लोकांना तुम्ही पाणी देऊन केलेली मदत आज कुबेराच्या धनापेक्षाही अधिक मौल्यवान वाटत आहे. आपले खूप खूप धन्यवाद. आपल्यातल्या माणुसकीला आणि इतरांना मदत करण्याच्या आपल्या महान वृत्तीला आमचा सलाम.
25 मे रोजी Foundation च्या वतीनं सुरू झालेल्या जल है तो कल है या मोहिमेतून Deulgaon Siddhi, Gundegaon आणि अन्य काही परिसरातील वन्य प्राणी त्याचबरोबर गावकऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते पाणी वाटप करण्यात आलं. तसेच भविष्यात एक गाव Foundation च्या माध्यमातून दत्तक घेऊन ते पाण्यासाठी स्वयंपूर्ण करण्याचा मानस सदस्यांनी बोलून दाखवला. याप्रसंगी Dalmandi Foundation चे सर्व सदस्य, त्याचबरोबर उद्योजक पेमराजजी बोथरा, नरेंद्रजी फिरोदिया, सभापती संदेश कारले, डोंगरगण, Deulgaon Siddhi, मेहकरी, जेऊर येथील सरपंच सतीश काकाणी, देवकिसन मणियार, नितीन चंगेडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Dalmandai Foundation च्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आज या दुष्काळी परिस्थितीमध्ये आमचं गाव डोंगरी भागामध्ये असून एकदम अत्यंत बिकट अशी परिस्थिती पाण्याची आहे. पाण्याचा कुठलाही मोठा पाझर तलाव वगैरे गावाच्या आसपास नाही आहे आणि त्याच्यामुळं डोंगराच्या बाजूला गाव असल्यामुळं लवकरच पाणी टंचाई निर्माण होते आणि ही आमची टंचाई हे Dalmandai Foundation यांच्याकडं आमचे हे पिपाडा शेठ आणि हे शेठ आल्यानंतर त्यांनी गावची पाहणी केली, त्यांच्या त्या संस्थेने ठरवलं तर त्यावेळेस आमचं कोलेवाडी गाव हे त्यांनी विचारणा केली असता तपासणी केली तर गावामध्ये एकदम अत्यंत बिकट अशी परिस्थिती पाण्याची होती. लोक पाण्यासाठी कामधंदा सोडून दिवसभर कुठून पाणी आणायचं, काहीतरी करायचं याच्यासाठी स्वतः मोलमजुरीला जाणारे लोक, परंतु पाण्यासाठी दिवसभर खाडा करून पाण्याच्या शोधामध्ये फिरत असताना ह्या Dalmandi Foundation नी ज्यावेळेस आमच्या गावामध्ये आले आणि पाणी देण्याची सुरुवात केली त्यापासून गाव अत्यंत गावामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली. गावातल्या लोकांना एक समाधान व्यक्त झालं आणि गाव ते पाण्यापासून जे वनवन फिरत होतं ती वेळ आज लोकांवर राहिलेलं नाही, लोक एकदम समाधानी आहेत. असंच काम डाळ Foundation नी इतर गावामध्ये बी चालू केलेलं आहे.
ह्या अडचणीच्या घडीला लोकांच्या मदतीला Dalmandai Foundation चे जे सर्व व्यापारी बंधू आहेत ते धावून आले आणि आज जवळजवळ 2.5 लाख लिटर पाणी नगर तालुक्यामध्ये ते देतात. प्रत्येक गावच्या सरपंचांनी विनंती केली, त्या ठिकाणी ते टँकर चालू होतात. त्यांनी नुसतं माणसांनाच पाणी नाही दिलं तर वन्य प्राण्यांसाठी त्यांनी 4-2 ठिकाणी पानवठे तयार केले आहेत. देऊळगावमध्ये 4, तिकडे गर्भगिरी डोंगराच्या तिकडे बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी पानवठे तयार केले. आणि हा दुष्काळ हा सगळ्यांना आहे, हा मानवनिर्मित असेल, निसर्गनिर्मित असेल, त्याचं संशोधन करणं गरजेचं आहे. परंतु अडीअडचणीच्या परिस्थितीमध्ये हे सर्व मानवतेच्या दृष्टिकोनातून आज धावून आले. आणि ज्या वेळेला सर्व Dalmandai Foundation चे पदाधिकारी आणि आपले सरपंच मित्र एकत्रितरित्या आम्ही आज Deulgaon सिद्धीमध्ये आलो आणि हे काम पाहिलं, तर त्यावेळेला आपण केलेल्या कामाची खरी गरज होती आणि ती गरज केल्यानंतर एक जे त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं ते खूप मोठं आहे. आयुष्यभर आपण आपल्याकरता जगतो, परंतु आपल्याकरता जगत असताना गरजवंताकरता जगणं किंवा त्यांना मदत करणं हे मानवतेचा दृष्टिकोन त्यांनी ठेवल्यामुळं मी नगर तालुका पंचायत समितीच्या वतीनं, नगर तालुक्यातील सगळ्या जनतेच्या वतीनं मी त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
प्रसाद बेडेकरसह Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, Ahmednagar.